हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि खुसखुशीत अशी पालक पुरी. तर मित्रांनो, खूप साऱ्या पालकांची अशी कंप्लेंट असते की मुलं अजिबात पालेभाज्या खात नाहीत, जबरदस्ती खायला घालावे लागतात. तर मुलेच काय तर मोठी माणसं देखील पालेभाज्या खाण्याचे कंटाळा करतात. तर आपण त्यांना असे पालेभाज्यांपासून काहीतरी वेगळे असे पदार्थ बनवून खायला घालू शकतो, तर ते त्यांना आवडतील पण आणि ते पालेभाज्या त्यांच्या पोटामध्ये जातील पण. चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या पालकपुऱ्याच्या रेसिपीला. पालकपुरी बनवण्यासाठी मी इथे फ्रेश पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निसून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, पालक स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्या कढईमध्ये आणि गॅस बंद करायचा आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला दहा मिनिटासाठी पालक टाकून ठेवायचा आहे असं. हे बघा, गरम पाण्यामध्ये पालक ठेवल्यानंतर ते पूर्ण असा सॉफ्ट होतो, त्यामुळे दहा मिनिटासाठी पाण्या पाण्यामध्ये ठेवायचा आहे आपल्याला पालक. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तोपर्यंत आपण त्यामध्ये जे आपल्याला टाकायचे आहे मिरची वगैरे ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, पालक सॉफ्ट होत आहे तोपर्यंत. इथे मी एक तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लहान मुलांसाठीच बनवायच्या आहेत, त्यामुळे तिखट कमी घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी ते चार हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा, लसूण आणि अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घेत आहे. जिरे आणि ओवा घातल्यामुळे ह्याला फ्लेवर छान येतो. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा मीठ टाकत आहे. आपला पालकही इथे छान नरम झालेला आहे. पालक गरम पाण्यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्याला स्वच्छ थंड पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचा आहे, म्हणजे तो पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. पालक धुवून घेतल्यानंतर मग आपण ह्याला पालक आणि मिरची लसूण जे घेतलेलं आहे ते दोन्ही पण सोबतच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. पालक जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे, फक्त गरम पाण्यामध्ये थोडंसं वाफळून घ्यायचं आहे. जास्त शिजवायची गरज नाही आहे पालकला. बघू शकता मी याची छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण इथे पीठ बनवून घेऊया. बघा, मी गव्हाचं पीठ घेत आहे. इथे मी दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी अर्धा कप डाळीचं पीठ घेणार आहे, म्हणजे बेसन पीठ घेणार आहे.
आपण वाटणामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मीठ टाकायची गरज नाही आहे. मिक्स करून घ्यायचं आहे हे पीठ छान. त्यानंतर लगेच आपण जी पालकची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला लगेच पाणी घालायचं नाही आहे, यामध्ये बघायचं आहे पाण्याची जर गरज पडली तरच पाणी टाकायचं आहे. जास्त जर पातळ झालं तर तुम्ही पीठ आणखी वाढवू शकता, गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालू शकता आणखी. डाळीचं पीठ थोडंसं कमीच घालायचं आहे, जर वाढवायची गरज पडलीच तर गव्हाचंच पिठाने वाढवायचं, डाळीचं पीठ पुन्हा टाकायचं नाही यामध्ये. हे बघा, पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्याला मी थोडंसं तेल लावून ठेवत आहे. पीठ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही मळायचं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. या पुऱ्या खूप छान होतात आणि आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि आलं घातलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे त्याच्यामध्ये जिरे आणि ओवा पण घातलेला आहे, त्यामुळे याला टेस्ट पण खूप छान येते आणि मुलांना आवडतात पण या पुऱ्या खूप. तशी पालकची भाजी मुलं खात नाहीत आणि त्यामुळे आपण त्यांना असे पुऱ्या किंवा पराठे बनवून देऊ शकतो पालकचे, मुलं खूप आवडीने खातात. हे बघा, इथे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. फास्ट गॅसवरतीच या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. पुऱ्या जास्त जाडही करायच्या नाही आणि जास्त पातळही बनवायच्या नाही आहेत. खूप छान फुगतात या पुऱ्या आणि गरमागरम पुरी मुलांना खायला दिली तर त्यांनाही खूप आवडेल. मुलांनाच काय तर मोठ्या माणसांना सुद्धा खूप आवडतील या पुऱ्या. तशी पालकची भाजी किंवा पालेभाज्या जबरदस्ती खायला घालण्यापेक्षा असं काहीतरी बनवून दिलं तर मुलं स्वतःच्या हाताने आवडीने खातात. तुम्ही बघू शकता, मी ते सगळ्या पुऱ्या फ्राय करून घेत आहे तेलामध्ये. तुम्ही यासोबत दहीची चटणी बनवू शकता किंवा मग नुसतं दहीसोबत पण खाऊ शकता, मुलांना सॉससोबत पण देऊ शकता. टिफिनला देण्यासाठी किंवा कुठे प्रवासाला जर जायचं असेल आपल्याला तर प्रवा प्रवासात नेण्यासाठी पण खूप छान आहेत या पुऱ्या. एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि रेसिपी बनवल्यानंतर तुमची रेसिपी कशी झाली आहे, कुणाला आवडली की नाही घरामध्ये, हे कळवायला मात्र अजिबात विसरू नका. हे बघा, आपल्या पुऱ्या छान फुगलेल्या आहेत इथे, खूप छान झालेल्या आहेत. त्याची टेस्ट पण खूप छान आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहेत. तर मित्रांनो, कशी वाटली आपली ही आजची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. हे बघा मित्रांनो, खूप छान आणि एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. तर तुम्हीही नक्की बनवून बघा. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.